मित्रांनो, हा बैल आहे. नागठाणचं मैदान म्हणले की त्याचं एक रेकॉर्ड आहे बैलाचं, तो कायम फायनल राहतो आणि त्यांची जागा पण ही फिक्स असते. कारण असली बैल आहेत ना, मालकासाठी पळत असतात. कारण ज्या ज्या वेळेस नागठाणच्या मैदानात तो आलाय त्या त्यावेळेस त्याचा विजय झालाय आणि यश मिळवून दिले. तर विचारूया आज नक्की काय ह्या जागेचं काय वैशिष्ट्य आहे. बाबा, आता किती वर्ष झाला पण हा व्यवसाय करताय किंवा ह्या क्षेत्रात आहे, बैलगाडी क्षेत्रात?
4-5 वर्ष झाले, 5 वर्ष झाले. ते आदतपणापासून पळते.
हे कुठून घेतलेला?
घेतलेलं नाही, घरचंच आहे. घेतलेलं नाही, काय नाही.
मग घरचं वासरू एवढं तयार करायचं, भरपूर कष्ट करायला लागला.
काय दूध पाजले, अंडी चारले, ती इतकं सुखदायक नाही ते झालं ते.
काय काय केलं त्याला तयार करायसाठी?
तयार करायसाठी काय नाही, पहिलं लहान बच्चा होता त्या टायमाला आपलं दूध अंडी चारली एवढंच. परत नुसतं रतिमाने वैर, याच्या व्यतिरिक्त काय नाही.
बाबा, काय व्यवसाय करता हो?
माझा तसा बैलाचा व्यापार आहे. आता बैलांचा काळ संपल्यामुळं आता काहीतरी मसरा फिसराचा व्यवसाय करतो, बाकी काय नाही.
मित्रांनो, या बाबांना मी प्रश्न विचारला काय व्यवसाय, मला त्यांचा व्यवसाय माहीत आहे पण तुमच्यासाठी विचारला. मी लहानपणी ज्यावेळेस बाजारात जायचो बैल बघाय चड्डीवर, त्यावेळेस त्यांना मी बघायचो, त्यांचा व्यापार मोठा होता. आज भरपूर दिवसातून माझी गाठ पडली त्यांची. त्यावेळेस तुमची मी बैल बघायचो, टॉपची बैल असायची तुमची नागठाणच्या यात्रेत.
होती होती, 20-22 बैल असायचा माझा. प्रत्येक यात्रेत 20-22 बैल असायचाच माझा. आणि एक शेपूट बी राहत नव्हतं माग. तसं आपल्याला हे आहे पांढरं ठीकच आहे मला थोडक्यात.
आता ह्याचं काय नाव आहे?
सोने.
मित्रांनो, सोन्या आहे. कुठल्या गावचा?
निगडी पवाराची.
पवार निगडीचा सोन्या. सोन्याचं काय वैशिष्ट्य सांग चला.
तर त्याचं काय वैशिष्ट्य सांगायचं?
काय वैशिष्ट्य बाबा, पळाचं वैशिष्ट्य असं आहे त्याचं.
आता ते मी काय एवढं नसतो ते सांगेल बघ.
मित्रांनो, त्यांचं छोटं मालक आहे ते, त्यांना विचारूया. कारण आता जवान पिढी ह्यात भरपूर सारखं म्हणजे जवान पिढीचाच होणार आता ठरला.
वयमानवाला माणूस करतोय का?
ताकद पाहिजे. काय सांगचाल त्याच्याविषयी?
बैलाचा म्हणजे एवढा विश्वास आहे आम्हाला नागठाणच्या पाटील आणि अंगापूर पाटील. बैला आमच्या सर 3 वर्ष हॅट्रिक आहे की बैलानं 3 वर्ष हे मैदान यात्रेचं मैदान असतं पारंपरिक, ह्या मैदानाला बैलानं मार नाही खाल्ला. मग पाक म्हणजे आणि बैल अक्षर तुम्हाला सांगतो, बैल हा मालकाच्या प्रतिष्ठेसाठी पळतो. कारण आमच्या आजोबा सूर्यसध्या फौजी निगडी यांचं इथं एवढं नाव आहे, म्हणजे ह्या भागात आमच्या नावात ते नुसतं सूर्यसध्या फौजी निगडी म्हटलं तरी काय काय त्यांना कळतं की हा तो माणूस कोण आहे, म्हणजे एवढं नाव आहे. आणि त्याचं नाव बैलानं आज सलग 3 वर्ष बैल राखून ठेवले बैलानं. आमच्यासाठी यानं एवढं भरपूर झालं, केलं तरी भरपूर झालं. आमची एवढी अपेक्षा आहे बैलाकडनं. आणि बैल आम्हाला कधीच नाराज करणार नाही आतापर्यंत. म्हणजे बैल आता आम्हाला बैलाला बैल नाही, नाहीतर आजपर्यंत आम्ही लय जणांना म्हणजे लय लय म्हणजे लय आतापर्यंत 40-45 बैल जाते बैलाच्या. फक्त पायऱ्या वाचून किंवा इकडं तिकडं, त्यामुळे बैल जरा अंधारात आहे असाच विषय.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं 40-45 फायनल म्हणजे चेष्टा नाही, कारण या क्षेत्रात लोकांना वर्ष वर्ष गुलाल भेटत नाही. त्याचं 45 फायनल झालेत. एवढं फायनल होऊन एवढा पाहणारा बैल आहे तरी का अडचण येते?
विषय कसा होतोय पायऱ्याचा, आता आमचा एक संतोष दादा म्हणून आहे म्हणजे, आणि साधा छोटे मोठे मला साई फौजी निगडी आणि संतोष शेठ ह्यांचं कसं आहे, जरा नियोजन खट्ट चालतं काय विषय, पण कसा विषय नशीब साथ देत नाही. आता कालचा विषय सांगतो, कालचा आमच्या औंधाचे सेमी बैल एवढा पळा, गट काढला सेमीला, बैल एवढा चालला होता की आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की बैल आज 1 ते 2 नंबर करणार, एवढा गॅस लागला होता. पण नशिबानं आमचं बॅड लक एवढं की गाडीत आमच्या बैलाच्या वर आली, गाडी तास पलटी होऊन गाडी 1 नंबरला होतं. म्हणजे ते एक जरा अशाच काय गोष्टी आहेत, नशीब जरा थोडंफार, नाहीतर बैलांतर स्वतःहून कधी नाराज नाही केलं, एवढा विश्वास आहे बैला आपल्याला.
काय हो, या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आता काय आत्ता काय शिकताय, काय शिकाय भेटते?
आता या बैलगाडी क्षेत्रात फक्त आणि फक्त माणसाकडे संयम पाहिजे. का तर आम्ही आता जवळजवळ आत्ता जे ह्या वर्षी सीझनला बैलाचे 20 ते 22 गट नॉनस्टॉप आहेत, नॉनस्टॉप आहे बैलाचे. फक्त आम्ही संयम ठेवला, आम्हाला माहित होतं आज ना उद्या आमचा बैल आमचं नाव करणार, हे आम्हाला कॉन्फिडन्स बैला पूर्ण. आणि ह्या नादा जेवढा ज्या माणसाकडे संयम तो माणूस 100 आणि 1% तो माणूस सांगतो ह्या क्षेत्रात माणूस कधीच कमी पडत नाही, असा विषय आहे बैलगाडी क्षेत्राचा.
आता तुमचं वय किती आहे?
आता 19 रनिंग आहे आता.
मित्रांनो बघा, 19 रनिंग आहे, पण ह्या क्षेत्रात त्यांना अनुभव भरपूर आलाय. थोडक्यात कमी वयात जास्त अनुभव म्हणतात ना, ते आपल्याला बघायला भेटलं. आता कुठलं मैदान त्याचं तुम्हाला असं आवडलेलं की खरंच ती कायम सोन्याचं लक्षात राहणार आहे?
कायम तसं सोन्याचं मैदान एक आजच होता बच्चा, तुम्हाला सांगतो एक 9 ते 10 महिन्याचा बच्चा असेल. आणि आम्ही माऊली सातारापासून माऊली तिथं गट काढला होता. सेमीला आम्ही गाडी लागली होती, रिसर गाडी लागली होती, पण काय माणसं चिडली, ते आमच्या अन्याय केला म्हटली. आणि आजच बच्चा होतो तेव्हा त्याची आम्ही अपेक्षा आणली होती गट काढा ह्याच अपेक्षा आणला होता. पण बैलानं काय केलं, गट काढला, सेमीला घासाघास झाली, म्हणजे सेमीला गाडी लागली होती तरी म्हणली की सामना आहे, परत गाडी मागं नेली आणि त्या 2 गाड्या सोडल्या आणि बैलानं परत तिथं सेमी पास केली, म्हणजे झाला तिसरा फेरा तिथंच. आणि परत बैल परत चौथ्या बैलानं चौथ्या फेरा तर बैलानं 1 नंबर केला. म्हणजे एवढा विश्वास. आणि आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा होती की आमची अपेक्षा काय होती की त्यानं गट काढावा, पण तेवढा एवढा बच्चा असताना लहानपणापासून त्यानं तेव्हा 1 नंबर केला. ते आमच्या आठवणीतलं मैदान, अक्षरशः त्या मैदानात आम्हाला कोणालाच काय म्हणजे आता एवढी टीम आहे आमची, काहीच कोणालाच काय सुचत नव्हतं.
मित्रांनो, सोन्याकडे बघितलं ना, सोन्या सोन्यासारखाच बैल दिसतोय. आणि त्यांनी जसा ह्यो क्षण सांगितला त्यातनं आपल्याला एक शिकाय भेटते की मुक्या प्राण्याला फक्त बोलता येत नाही, त्याला सगळ्या माणसाच्या मालकाच्या भावना कळत असतात. त्यांची इज्जत पणाला लागलेली आणि बैलाने 4 फेऱ्या काढल्या आणि 1 नंबर करून दिला. त्यावेळेस काय वाटलेलं?
त्यावेळेस म्हणजे आम्हाला बोलायला शब्दच नव्हतं बैलाला. कारण सांगतोय काय तुम्हाला, बच्चा होता, लय लहान होता खोंड, आणि त्याला दूध बीत पाजून आम्ही त्याची तयारी करत होतो. आणि अपेक्षा आपली चेष्टावर आपलं असंच गट काढा ह्या अपेक्षा नेलं होता की आपला आमचे गट पण आहे 1-2 नंबरला होता तरी भरपूर. पण त्या मैदानात मला सांगा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या मैदानात आपण गटाची अपेक्षा करतो त्या मैदानात जर बैलाने 1 नंबर केला तर ते आपल्यासाठी किती मोठी गोष्ट असू शकते ही फक्त मालकालाच कळतं, असा विषय.
आता या क्षेत्रात पायऱ्याच्या अडचणी असतात, अडचणीविषयी काय सांगचाल?
पैऱ्याच्या अडचणी म्हणजे आम्ही ज्यांना ज्यांना बैल दिली, तुम्हाला आता लय ना सांगत, ज्यांना ज्यांना बैल दिली त्यातली जवळजवळ 50% बैल टॉपला पळतात. पण आम्ही जर त्यांना बैल मागितला तर का, जर आम्ही त्यांना बैल मागितला तर म्हणतात अहो नियोजन झाले, हे झाले, ते झाले, असा विषय चाललाय ना. आम्ही लय जणांना उजेडात काढला. आता जाऊन सांगतो, आता जी टॉपला 50% जरी वासरं पाहतात ना बैलाची हो, त्या बैलाला सगळ्यांनी बैलाला गुलाल देणार. आणि बैल वासरं बैल एवढा शांत बैल की ह्या बैलाकडे आम्हाला देवच आठवतो, कारण त्यांना आज तागायत कधी तास शिवलं नाही बैलांना. आणि बारक्या म्हणजे वासरांना कधीच त्रास नाही दिला कुठल्याच बैलाला, कडच्या बैलांना. जसा सुटलाय ना बैल, तुम्ही सुट्टीला जर धरला तर असा बैल धरतो, असा असा एकदम बैल धरतो असा, आणि बैल असा सोडतो झापदेशी, तरी काय प्रॉब्लेम नाही, तसा बैल निघून जातो. असं तरी म्हणजे बैल लय शहाणा, देवगुणी बैल म्हणला तरी चालेल.
तुम्ही सांगितलं पायऱ्याला एवढ्या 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 असं अडचणी आल्या, ज्यांना दिला ते देखील आता नियोजन झाले वगैरे असं फोनवर बोलतात. ह्यातनं ह्या बैलगाडी क्षेत्रातनं आता मी बऱ्याच मुलाखती घेतो, मला असं पण विचारतात, बोलतात की आता हे क्षेत्र सर्वसामान्याचं राहिलं नाही किंवा नाद राहिला नाही, तर तरी देखील सर्वसामान्य लोक हा नाद करते ती.
ते तर झालंच. आता कसा विषय, हा नाद हा रक्तात नाद आहे. आता माझ्या आजोबांपासून दावणीला 20-30 बैल माझ्या आजोबांच्या कंपल्सरी पहिल्या, पण आता जसा बैलांचा काळ कमी आला होता म्हणजे बंदीच्यापासून, तसा आपला मशीनचा व्यापार असतो, त्यापासून बैल आपल्या दावणीला जवळजवळ 20-25 बैल असायचाच म्हणजे व्यापाराचा. आणि आपल्याला एवढा म्हणजे पहिल्यापासून आमच्या फॅमिलीला सगळ्यांना बैलाचा नाद आहे, म्हणजे असा विषय म्हणून बैल ठेवला आपण.
फक्त नादासाठी मित्रांनो त्यांनी बैल ठेवलाय, बाकी असं त्याच्या कुठनं कुठल्या अपेक्षा नाही.
काय काय सुद्धा जर असं नाही की त्यांना पैसे आणून द्यावं असं काय नाही. आमच्यासाठी जरी बैल अजून सांगतोय काय, जरी बैल दोन फेरा पळा, एक फेरा पळा, बैल आमच्यासाठी रिलॅक्स जर राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आणि बैलाचं वैशिष्ट्य, बैलाची आम्ही एवढी काळजी घेतो, बैल पावसाळा बैल तुम्हाला कुठंच बाहेर मैदानात दिसणार नाही. का तर बैलांचा घसरण्याचा प्रॉब्लेम, हे ते प्रॉब्लेम, त्यामुळे आम्ही बैल पावसाळ्यात बाहेर काढत नाही. मस्त पावसाळा उघडला की बैल हाय असा रुटीन लागतो ना. आता तुम्हाला सांगतो, आता हा सीझनच सुरू झाला बैलाचा, उन्हाळ्या यात्रेला बैल काय विषय नाही बैल. हो.
अशी कुठली शर्यत झाली का टॉपच्या सगळ्या गाड्या लागल्यात आणि त्यातनं त्यानं दाखवलंय की मी कमी नाही?
आत्ताच चोराड्याचं मैदान, चौथी सेमी, चोराड्याचं मैदान अक्षरशः बाहेरून बैल होता आणि आम्हाला अपेक्षाच नव्हती की ती गाडी बैल धरल आणि ती गाडी मारल, आणि त्यात तिन्ही बैल टॉपचीच. म्हणजे आता त्या बैलांचा उल्लेख केला तर आज बैल ती एक बैल एक नंबरात पळतात तुमच्या माझ्यासाठी सांगतो. आम्हाला विश्वास पण नव्हता आणि बैलानं शिरतो म्हणून बैल निकालात शिरला. आणि बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, बैल खालनं एक 100च फूट न 100 न दोनच पुढ्या बैल खालनं कमी चालतो, आम्ही उघड सांगतो. पण बैल मोर्चा रानात एवढा बैल वाईट आहे, एवढा तुम्ही इंस्टाची आयडिया शिंदे केसरी सोन्या 75 विषय टॉप, तुम्ही आयडी चेक करा, बैलाचे सगळ्या निकालावर गाड्या मारलेल्या बैलाचे व्हिडिओ सगळ्या, म्हणजे बैल निकालावर लय वाईट आहे, लय म्हणजे अंत लागून देत नाही बैलाचा असा विषय की बैल अंत लागून देत नाही की मी कधी कुठं काय करेन.
आता तो डावीलाच पळतो का उजवीला?
नाही नाही, बैल आपला बैलाचा वैशिष्ट्य असं दुई खांदी बाहेरचा बैल आहे, म्हणजे दोन्ही खांदी बाहेरून किती ठाम पब्लिक असू द्या. आत्ताचा सेमी बघा, आमच्या औरावची गाडी सुटली, बैल बाहेर आला उघड्यावर, बैल उघड्यावर येऊन ते गाडी बैलानं गाडी लावली असा, त्यामुळे बैल बाहेरनं पळतो, त्यामुळे जो बैल बाहेरनं पळतो त्याला कधीच टेन्शन राहत नाही.
ज्यावेळेस हा आपल्याला गुलाल भेटत असतो त्यावेळेस वेगळीच एक ऊर्जा निर्माण होत असते, पॉझिटिव्ह एनर्जी. काय हो, गुलाल भेटल्यानंतर काय आनंद असतो?
गुलाल भेटल्यानंतर आनंद म्हणजे का आपल्याला कळतं. आणि तुम्हाला एक सांगू का, बैल जेव्हा तुमचा गुलाल राहील तेव्हा तुम्हाला कळतं की आपली माणसं कोण आणि बाहेरची माणसं कोण. का जो आपल्या वाईट काळात बैल देतो त्याला तुम्ही 101% अजून पण सांगतो, बैल आज जरी राहिला तर उद्या ज्यांना मला बैल दिला त्यांनी मला फोन करा, त्यांना उद्याच मैदान बैल देणार मी. एवढा कॉन्फिडन्स आपल्या. पण आपली जे वाईट वेळ काढली, ज्यांना वाईट वेळ काढली त्याला तर मी म्हणतोय प्रत्येकाने बैल द्यावा, कारण तुमच्या वाईट काळात कोण साथ द्यायला नसतं. वाईट काळात जो माणूस साथ देतो त्याचे तुम्ही कधीही उपकार ठेवावं, असा विषय.
बघा मित्रांनो, मी जसं सांगितलं, कमी वयात जास्त अनुभव त्यांच्या कुठनं तुम्हाला शिकाय भेटेल ह्यो व्हिडिओ बघितला तर. आपण पण सोन्याला शुभेच्छा करूया, असंच तो त्यांचा नाद ठेवल आणि मालकाचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.